सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाविद्यालयीन जीवनात स्वावलंबन, कष्ट आणि अन्यायाविरुद्ध निर्भयपणे उभे राहा. प्रा.आर.पी. पाटील. चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालयात ग्रंथालय व वाणिज्य व्यवस्थापन विभागाच्या वतीनं उद्योजक व लेखकांची यशोगाथा या विषयावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून सामाजिक कार्यकर्ते व संत्याकुली या गाजलेल्या पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर.पी. पाटील हे होते.
ॲडव्होकेट मळवीकर यांनी विद्यार्थी दशेत चौफेर वाचन, प्रत्यक्ष आचरण, स्वावलंबन आणि मेहनतीचे महत्त्व स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी कामाची लाज न बाळगता कोणतेही काम करून स्वप्नपूर्तीसाठी झटले पाहिजे. केवळ पुस्तकी शिक्षण न घेता अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा. कॉलेज जीवन प्रेमात वाया घालवण्याऐवजी कष्टाने ध्येय गाठण्याचे आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी आपल्या पुस्तकाची जन्मकथा आणि जीवनातील प्रेरणादायी प्रसंग कथन करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी केले. माजी प्राचार्य डॉक्टर PR Patil यांनी मळवीकर यांचा संघर्ष, प्रामाणिकपणा व नेतृत्व गुण विद्यार्थ्यांसाठी आदर्श असल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक RP Patil यांनी गोरगरीब व वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी या हेतूने संस्थेची स्थापना झाल्याचे सांगून मळवीकर यांच्यातील संस्कार व विनयशीलतेचे कौतुक केले. दरम्यान विद्यापीठाच्या इव्हेंट मॅनेजमेंट या 3 महिन्याच्या कोर्सची प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. ॲडव्होकेट मळवीकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर SR Ranganathan यांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
सूत्रसंचालन प्राध्यापक आप्पासाहेब कांबळे यांनी केलं, तर आभार श्रीनिवास पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष LD Kamble, संचालक advocate NS Patil, engineer MN Tupare, Shamrao Murkute, advocate Anil Talgulkar, Vishwanath Ovulkar यांच्यासह प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.